तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही इयत्ता सातवीचा समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण हा पाठ विद्यार्थ्यांना शिकवला आहे. तर या पाठाचा दैनंदिन जीवनामध्ये मुलांना काय उपयोग होतो हे आपण एक छोट्या छोट्या उदाहरणांच्या मार्फत समजणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा. आम्ही समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण या दोन्ही कन्सेप्ट आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कशा प्रकारे उपयोगी पडतात हे इथं स्पष्ट करणार आहोत आणि हे स्पष्टीकरण तुम्हाला मुलं देणार आहेत.
चाल ग बाई, आज आपण आपलं स्वयंपाक बनवू.
काय बनवायचं ताई?
आज आपण भात बनवू.
किती कप तांदूळ घेऊ?
2 कप तांदूळ.
घे ताई तांदूळ.
अरे का तू? अरे या या, या, स्वागत आहे तुमचं.
या या. बसा बसा.
आता दोन जण वाढले, तू अजून याच्यात 2 कप तांदूळ घेऊन.
बरं ताई. घे ताई, मी आणले अजून 2 कप तांदूळ.
अरे या, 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 या.
या या, बसा बसा.
आता अजून दोन जण झाले म्हणून तू अजून तांदूळ घेऊन.
बरं ताई. घे ताई, अजून मी तांदूळ आणते.
मग यालाच म्हणतात समप्रमाण. माणसं वाढले म्हणून तांदूळही वाढले. दोन माणसं होते तर 2 कप तांदूळ, चार माणसं होते तर 4 कप तांदूळ, सहा माणसं होते तर 6 कप तांदूळ.
अरे घर तर बनवून तयार झालं, दिवाळीला पण 2 दिवस बाकी, चाल आपण याला कलर देऊन घेऊ.
अजून मी दोन जणांना पेंटरला फोन लावला. हॅलो धीरज पेंटर, आमच्या घरी आम्हाला घराला कलर मारायचं आहे.
पहा बरं धीरज पेंटर, याला किती दिवस लागेल?
त्याला 4 दिवस लागले.
अरे यार, दिवाळी तर 2च दिवस बाकी आहे, आज दोन माणसाला बोला ना मग.
मग तू फोन करून सांगून द्या मग मी
सांगू.
हॅलो उमेश पेंटर, आमच्या घरी या, दिवाळी आले, आम्हाला घरला कलर मारायचं आहे. बरं. आता होईल का 2 दिवसात?
आता 4 महिने, आता 2 दिवसात होईल.
लागा मग कामाला. आणि दोन माणसं होते तर 4 दिवस लागले, तर चार माणसाला बोलवलं तर 2 दिवस लागले.
यालाच म्हणते व्यस्त प्रमाण.